तिच्यासोबत?
आम्ही तिला काही होप्स देण्यापेक्षा त्या दिवशी जे आम्ही भेटलो ते आम्ही खूप गप्पा मारल्या, कारण आम्ही दीड एक वर्षांनी भेटत होतो. फोनवर वगैरे होतो, पण असं प्रत्यक्ष दीड एक वर्षांनी भेटत होतो. गप्पा मारल्या, त्या दिवशीचा अख्खा दिवस एकत्र काढला. पण त्यात ना तीच होप्स देत होती आम्हाला की राजी, नाव it's okay, आता मी क्लिअर झाले, आता मला खूप बरं वाटतंय आणि मी आता दौरा, आणि तेव्हा ती दौरा करून आली होती USचा.
हं.
आणि ती मला म्हणाली होती की नाही, आता मी नाटक करणार आहे आणि तू पण त्या नाटकात काम कर. तर मी म्हटलं नाही, माझी सिरियल चालू आहे, तर पॉसिबल नाही. त्यामुळे ना मला काय वाटलं होतं की आता तिने स्वतः हे आणि आता हे सगळं क्लिअर झालं आणि आता ही नो लुकिंग बॅक स्वतःच म्हणते म्हटल्यानंतर एक आपली will power असते ना, तर नाव तिची will power तिला सर्व्हाइव्ह करेल असा खूप कॉन्फिडन्स मला होता.
बरोबर. हो. हं, हं.
खूप छान वेळ घालवला. मी पोस्टमध्ये पण लिहिलं आहे, त्या रात्री ती जेव्हा मला सी ऑफ करायला आली, एक लग्नाची वरात जात होती, तिने मला नुसतं खुणवलं की चल नाचूया का.
हं.
आम्ही त्या म्युझिकवर 15-20 मिनटं नाचलो तिच्याच इथे.
हां. हो.
पण आम्ही इतकं म्हणजे ते बघून ना मला असं झालं की नाव प्रिया is okay.
हं.
मग आपण सतत तिला ती आठवण करून देण्याची आता गरज नाही, because तिनेच ते माइंडमध्ये ठेवलेलं नाही.
हं.
इतक्या पॉझिटिव्ह नोटवर त्या दिवशी होती जेव्हा आम्ही भेटलो होतो तेव्हा.
हं, हं. <chuckles> मृणाल हां.
काहीच नाही गं, काहीच नाही. काही बोलवत नाही आणि मोबाईल उघड उघड काय म्हणतात, मोबाईल ओपन करवत नाही आणि म्हणजे उगाचच फेक काहीतरी बोलण्यापेक्षा न न बोललेलंच मला वाटतं.
आणि आता तर खरंच नाही
कारण तिच्याबरोबर राहणाऱ्या लोकांना, म्हणजे आम्हीच काय, कोणीही ज्यांनी तिच्याबरोबर वेळ घालवलाय ना, तर सगळ्यांना जो त्रास होत असेल ना, तो सांगणंच अवघड आहे. आणि आमच्याही पेक्षा तिची फॅमिली, शंतनू किंवा तिची आई, तिचा भाऊ यांच्यासाठी तर कायच म्हणजे अवघड प्रसंग आयुष्यातला.
हो. हं.
ते एक्सप्लेनच करणं म्हणजे आम्हाला आत्ताही शंतनूला भेटायची हिंमतच होत नाहीये.
हं.
म्हणजे आम्ही म्हणतो की आपण भेटूया किंवा आम्ही खूपदा म्हणतोय, आता 2 दिवस झाले, आत्ताही ती त्याच्याचसाठी आली आहे, पण आमचं हिंमतच होत नाहीये की घरात जायचं तिच्या मीरा रोडच्या आणि शंतनूला भेटायचं नाही.
हं.
2-3 दिवस झाले की ती असं रिकामं बसलो की प्रियाशिवाय दुसरं काही डोक्यातच
दुसरं
डोक्यातच
येत नाही.
नाहीच
येत नाही. हं.
सो सोपं नाहीच आहे. आमच्यासाठी एवढं अवघड आहे तर फॅमिलीसाठी तर काही बोलूच शकत नाही आपण.
फॅमिलीसाठी तर. आणि आम्ही तिला रिक्वेस्ट हीच करायचो की प्रिया भेटूया ना गं, भेट एकदा आम्हाला, आम्हाला भेट, कारण तू मैत्रीण आहेस आमची.
प्रियाबद्दल भेट एकदा.
पण तिला त्या, मग मी तेच म्हटलं ना, she is full of life. तिने कधी ना अशी स्वतःची जी ब्लॅक साईड असते ना ती कधीच आम्हाला पण कधी मला आठवतच नाही की राजी हा राजी प्रॉब्लेम आहे, पण राजी मी हा प्रॉब्लेम, कारण ती मला राजी म्हणायची, आपण हा प्रॉब्लेम असं, राजी तुला हा प्रॉब्लेम बरं काय त्याच्यावर सोल्युशन काय आहे ते करूया आपण, रडू नकोस, असं ऑलवेज तिचं म्हणणं असायचं.
हं. हं.
आणि तीच मुलगी जाता जाता आम्हाला, आणि मी तिला हे वाक्य म्हणायची सुद्धा की वेडे तूच म्हणतेस ना फुल ऑफ लाईफ जगणं, मग तू येऊ दे ना, आपण बोलू, आपण काहीतरी मार्ग काढू.
हं.
तर ती म्हणायची मी मला नाही यायचं समोर तुमच्या. ह्याच्यात 8 महिने गेले. 8 महिने ती पोरगी आम्हाला भेटली नाही. ह्याचंच खूप दुःख आहे मला की 8 महिने आम्ही तिला म्हणतो की भेटूया आपण, भेटूया, नाही भेटली ती.
मेसेजेसवर आम्ही टचमध्ये राहायचो, शंतनूशी आम्ही बोलत राहायचो, फोनवर पण आम्ही एक दोनदा प्रियाशी सुद्धा बोललो. हे तर भेटले सुद्धा एकदा.
मी भेटून पण आले ना, जेव्हा ती पहिल्यांदा बरी झाली होती तेव्हा ही
कारण हां, कारण तेव्हा मी अमेरिकेत होते.
हो.
अमेरिकेत होती.
पण मला असं वाटतं की काय आता काही गोष्टी आपल्या हातातच नाही.
नाही, खरंच आहे.
आम्हाला पण काय करावं कळत नव्हतं गं. खूपच आम्ही पण ब्लँक झालो होतो आफ्टर पॉइंट की काय कसं गेलं बाहेर काढणार यातून. वाईटच आहे हे सगळं.
पण तू अमेरिकेतनं मृणाल आलीस तेव्हा खरं तर सगळ्यांना भेट म्हणजे कोणी जे भेटायला येतील त्यांना जेव्हा कळतं तू अमेरिकेतनं आली तर तुम्ही भेटत होतात.
हो.
प्रियाशी तसं अमेरिकेतनं आल्यानंतर बोलणं झालं होतं?
अगं तुला मी सांगते, मी अमेरिकेत असताना सुद्धा तिचा मला फोन आला होता की मी इथे आले, तू मला भेट. आणि आमची काही कारणामुळे आमची चुकामुक झाली, आमचं भेटणं झालंच नाही. अगदी आयत्या वेळी असं झालं की प्रियाचा फोन बंद झाला की काय, कुठे भेटायचं हेच आमचं पत्ताच आमचा शेअर नाही झाला. आणि ती अमेरिकेतनं निघून गेली आणि मी तिला कॉलच करत राहिले, तिचे फोनच लागले नाही.
आई.
आणि मग जेव्हा ती इंडियात आली तेव्हा ती चिडलेली होती माझ्यावर खूप. आणि मी तिला म्हटलं अगं मला माहीतच नाही मी तुला कुठे भेटायला यायचंय.
आई गं.
सो आमचं तेव्हापासूनच भेटणं राहिलं होतं, ते भेटलोच नाही होत आम्ही. आम्ही भेटलोच.
पण राजश्रीताई, तुम्ही आत्ता भेटलात तिला तेव्हा तिच्याशी असं म्हणतात ना की आपण तिला एक छान की तू ओव्हरकम करू शकतेस, कारण ती जिंदादिल मुलगी होती. म्हणजे म्हणून कदाचितही आपण जे प्रेक्षकांना म्हणतोय की फार कोणाला भेटत नव्हती, कारण कदाचित तुमच्यासारख्या मैत्रिणींना तिला असं कधी तुम्ही पाहिलेलंच नसेल, त्याच्यामुळे तिला असं असेल की मी छान आहे, मी आनंदी आहे, हेही कारण असू शकतं.
करेक्ट. करेक्ट आहे.
तुम्ही भेटलात तेव्हा नेमकं काय बोलणं झालं होतं तिच्यासोबत?
आम्ही तिला काही होप्स देण्यापेक्षा त्या दिवशी जे आम्ही भेटलो ते आम्ही खूप गप्पा मारल्या, कारण आम्ही 1.5 एक वर्षांनी भेटत होतो. फोनवर वगैरे होतो, पण असं प्रत्यक्ष 1.5 एक वर्षांनी भेटत होतो. गप्पा मारल्या, त्या दिवशी अख्खा दिवस एकत्र काढला. पण त्यात ना तीच होप्स देत होती आम्हाला की राजी, नाव it's okay, आता मी क्लिअर झाले, आता मला खूप बरं वाटतंय आणि मी आता दौरा, आणि तेव्हा ती दौरा करून आली होती USचा. आणि ती मला म्हणाली होती की नाही, आता मी नाटक करणार आहे आणि तू पण त्या नाटकात काम कर. तर मी म्हटलं नाही, माझी सिरियल चालू आहे, तर पॉसिबल नाही. त्यामुळे ना मला काय वाटलं होतं की आता तिने स्वतः हे आणि आता हे सगळं क्लिअर झालं आणि आता ही नो लुकिंग बॅक स्वतःच म्हणते म्हटल्यानंतर एक आपली will power असते ना, तर नाव तिची will power तिला सर्व्हाइव्ह करेल असा खूप कॉन्फिडन्स मला होता.
बरोबर, हो.
खूप छान वेळ घालवला. मी पोस्टमध्ये पण लिहिलं आहे, त्या रात्री ती जेव्हा मला सी ऑफ करायला आली, एक लग्नाची वरात जात होती, तिने मला नुसतं खुणवलं की चल नाचूया का. आम्ही त्या म्युझिकवर 15-20 मिनटं नाचलो तिच्याच इथे.
हां. हो.
पण आम्ही इतकं म्हणजे ते बघून ना मला असं झालं की now Priya is okay.
मग आपण सतत तिला ती आठवण करून देण्याची आता गरज नाही, because तिनेच ते माइंडमध्ये ठेवलेलं नाही.
हं.
इतक्या पॉझिटिव्ह नोटवर त्या दिवशी होती जेव्हा आम्ही भेटलो होतो तेव्हा.
हं, हं. पण तरी शेवटचं बोलणं असं कधी झालेलं तुला आठवतंय?
शेवटचं बोलणं मी परवाच बघितलं माझं 20 की 25 जुलैला मी तिच्याशी बोलली आहे.
हं.
आणि त्यानंतर मी मग शंतनूशी बोलले होते. तेव्हा तोही मला हे म्हणाला होता की अगं 1-2 आठवड्यात ती बरी होईल. आता आयुर्वेदिक ट्रीटमेंट आम्ही सुरू करतोय, तर आपण let's hope for the best आणि मग आपण भेटूयात सगळे किंवा प्रियाला तुम्ही भेटू शकाल, असंच अशा अर्थाचं काहीतरी आमचं बोलणं झालं.
हं. राजश्री, ते तुमचं शेवटचं बोलणं?
हां, तेव्हा जुलैला, कारण मी शंतनूशी बोलून हिलाच भेटले होते. मग आम्ही परत गाडीत शंतनूशी बोललो.
अच्छा. हं.
तेव्हाच प्रियाशी मी बोलले होते आणि प्रिया मला म्हणाली होती, नाही गं, सगळेच करून झालंय. मग मी तिला म्हटलं आपण स्पिरिच्युअली काहीतरी करूया. तर ती म्हणाली तेही करून झालंय माझं.
हां.
तर मग स्पीचलेस झाले मग मी.
काय?